नमस्कार, मी Sarpmitra Amit Bhagat, सध्या नातेपुते पोलीस स्टेशनला पोलीसमधून काम करतो. या ठिकाणी मी माझ्या गाव वेळापूरला जात असताना मला या ठिकाणी सापाचा खेळ करत होते, नाग होता. हा नाग सध्या मी जप्त केलेला आहे. त्याला थोड्याच त्याच्या नैसर्गिक आधी आपण मुक्त करतोय. हा तस्कर जातीचा एक साप आहे यांच्याजवळ. हा हे साप आहे. या ठिकाणी हे दोन साप आपण, कारण हे गारुडे बऱ्याच वर्षापासून असं हे काम करतायत. सध्या यांच्याकडे उपजीविकेचे साधन नसल्यामुळं नाईलाजस्तव हे काम करतायत. आपण यांना काय बोलत नाही आहे, कारण समज देऊन यांना सोडलंय, कारण की वन्यजीव हाताळणं किंवा खेळ करणं या ठिकाणी कायद्यानं गुन्हा आहे. त्यांना समज देऊन या ठिकाणी हे दोन साप आपण रिलीज करतो. काय तुम्ही कसं कसं काय काय आहे का नाही?
काय बंदच आहे तर सणासुदीला नुसतं.
हा या की. या. बोलायचं सांगा मला.
बोला की. एक मिनट.
हा, नमस्कार, मी Sarpmitra Amit Bhagat. या ठिकाणी पंढरपूर रोडला आपण वेळापूर या ठिकाणी जात असताना रस्त्याला एक गारोड दिसला आहे.
खडूस खडूस खडूसमध्ये.
हा खुडूसमध्ये एक गारोड दिसला. त्यानंतर त्याच्याजवळ हे दोन साप, एक नाग आणि तस्कर जातीचा बिनविषारी साप, हा विषारी साप आहे. तर त्यांनी या सापाचे दात काढलेले आहेत. या ठिकाणी हा साप दात काढल्यानंतर जास्त जगत नाही, परंतु आपण त्या त्यांच्यापासून हे दोन साप मुक्त केले, म्हणजे जप्त केले. आणि या ठिकाणी या खुडूसजवळ एक वन खाते पर्यटन स्थळ आहे.
पर्यटन
या ठिकाणी हे दोन नाग आपण या फॉरेस्टच्या कर्मचारी आहेत यांच्या समेत आपण हे साप दोन रिलीज करतोय. या ठिकाणी हा साप हा रिलीज केलेला आहे, आपण बघू शकता.
बरं, नाही तिथनंच घेतली का?
तिथूनच घेतले ते.
त्यांच्यापासूनच का?
त्यामुळे यात बिनविषारी कुठले हालचाल न करता कुणालाही बाईट करत नाही किंवा चावत नाही. आपण या ठिकाणी बघू शकता. असा हा भरपूर दिवस झाल्यामुळं या ठिकाणी याला बघितलं, आपलं कातडे निघले याचं. या ठिकाणी याला याच्या नैसर्गिक असं आपण रिलीज करतो. किती डिम झाला, खायला काय दिलं नसेल काय ते, आहे की नाही?
हो,
बरं,
जाते. लय दिन झालं.
मग ते तसं त्याला ते हा काहीच भेटत नाही.